चारशे सतरा.
नमस्कार. आज तुम्ही जुन्नरला आलात, इथं लोक अदालत आहे महसूलची, नेमका काय विषय घेऊन आलात?
आमचा साधारण एक त्रेचाळीस ते पन्नास वर्षापासूनचा रस्ता वडगाव आनंद आळेफाटा गट नंबर चारशे सोळा आणि तीनशे अठ्ठ्याण्णव मधला अडवलेला आहे.
कुठल्या गावचा? अच्छा,
आणि त्या रस्त्यावरून शेतकरी जातात, ऊसाच्या गाडी जातात, शेतमालाची वाहतूक होते. सोसायटीचं साधारण एक तीन चारशे लोक आतमध्ये राहत आहेत. कारखान्याचे संचालक सुरेश शेठ गडगे तिथं राहत आहेत. तो रस्ता आमचा अडवलेला आहे. ते त्या केस संदर्भात अडवला.
अडवला कोणी?
आता चार पाच महिन्यापूर्वी बाबू प्रभाकर जाधव त्यांनी खरेदी घेतली.
त्यांनी तिथे जागा खरेदी केलेली आहे.
आता चार पाच महिन्यापूर्वी त्याच्या
मग खरेदी करताना त्याची मोजणी झाली असेल,
त्याची मोजणी झाली. आम्हाला कुणालाही मोजणीचं नोटीस दिलं नाही.
मग तुम्ही मोजणी विभागात तक्रार केली नाही का?
गेलो आम्ही गेलो चौकशी करायला, पण त्यांची ती कप्रत वगैरे होता त्यांना दिली. आम्हाला काही हे हा
नाही, मग भूमी अधीक्षक कार्यालयाने तुमचं कन्फर्मेशन घेतल्याशिवाय, बाजूच्यांना नोटिसा दिल्याशिवाय कशी हद्द फिक्स केली?
आणि काय झालं, फिक्स केली.
केली ना फिक्स, तेच तर विषय.
यांनी सांगितलं मी तुमचा रस्ता मोजणी अधिकारी त्यावेळेला तिथं पारधी म्हणून होते.
कोण होता मोजणी अधिकारी? पारधी.
पारधी
तुमचं पारधींशी बोलणं झालं?
पारधींशी बोलणं झालं. ते म्हणले तुम्ही कप्रत काढून घ्या. तर कप्रत काढायला आम्ही आता अर्ज दिला. आणि यांनी आम्हाला काय सांगितलं, तुमचा रस्ता सर्वांना सांगितलं आम्ही अडवत नाही. मग आता यांनी तेरा तारखेला
प्रश्न अडवत नाही, पण बंद केलं ना ताराचं कंपाऊंड टाकून.
अचानक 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 अचानकपणे मुरुम खाली गेला.
अचानक बंद केला त्यांनी, मुरुम खाली गेला अचानक. आम्हाला सांगितलं तुमचा रस्ता बंद करत नाही, त्याच्यामुळे तुम्ही काय हालचाल करू नका. त्याच्यामुळे आम्ही बेसावध राहिलो त्याच्या. आणि त्यांनी बंद केल्याच्या नंतर मग तिथून पुढे आम्ही केस लावून हालचाल सुरू केली.
मग आता रस्ता बंद केला, पुन्हा चालू कसा झाला?
चालू आम्ही तहसीलदार साहेबांकडे अर्ज केला. तहसीलदार साहेबांनी साधारण एक एकोणीस तारखेला त्यांना अंतरिम आदेश केला. सर्कल साहेबांना आदेश देऊन आमचा रस्ता खुला करण्याची हे केली.
समजा ज्यांनी कोणी ती जागा परचेस केली, उद्या जर ती जागा त्यांचीच निघाली, तुमची भूमिका काय राहील?
हा साठ साधारण एक पन्नास साठ वर्षापासूनचा वहिवाटीचा रस्ता आहे शेतकऱ्यांचा. बावनकुळे नाही, तो खासदार निधीतून त्याच्यावरती फंड पडलेला आहे दोन हजार अकरा साली.
तर त्यांच्या हद्दीत असेल तर?
त्याची सर्वशा
पण उद्या कायदेशीर सिद्ध असं झालं तर ती जागा त्यांची, तुमची भूमिका काय राहील?
नाही. आमची भूमिका तीनशे अठ्ठ्याण्णव चारशे सोळाच्या बांधावरून जो रस्ता आहे तो आम्हाला आमचा वहिवाटीचा रस्ता मिळाला पाहिजे, मिळालाच पाहिजे आम्हाला रस्ता तो.
सहमतीनं निम्म तुमचं निम्म तुमचं. पण जर ती जागा त्यांची निघाली तर काही जागा तुम्हाला द्यावी लागेल, काही त्यांना द्यावी लागेल.
त्या त्यांची त्यांची निघू अगर कोणाची निघू, तो वहिवाटीचा रस्ता आहे. शासनाच्या आदेशानुसार वहिवाटीचा रस्ता एवढ्या दिवसाचा बंद
वहिवाटीचा रस्ता ॲक्वायर कसा झाला? त्यांनी ॲक्वायर कसा केला?
त्यांनी चुकीच्या पद्धतीने केला असं असं म्हणायचं किंवा चुकीच्या पद्धतीने झाली असं काहीतरी झालं असं कुठेतरी चूक झाली.
त्यांनी चुकीच्या पद्धतीने केलं, चुकीच्या पद्धतीने केलं, चुकीच्या पद्धतीने नाही.
मग आज काय तहसीलदार काय म्हणाले?
तहसीलदारांनी त्यांना सांगितलं ह्या केसचा निकाल लागल्याशिवाय त्या रस्त्यावर कोणत्याही स्वरूपाचा अडथळा करण्यात येऊ नये.
आता तुमची मागणी?
आमची मागणी रस्ता कायमस्वरूपी चालू राहिला पाहिजे, कारण पाठीमागील शेतकरी आणि तीन चारशे तिथं रहिवासी आहेत, पाठीमागं तीस चाळीस शेतकऱ्यांच्या जमिनी आहेत, त्यांचा ऊस कुठून काढणार, शेतमाल कुठून काढणार, हा प्रश्न तयार होणार आहे. बरं, आम्ही कधीही कोणाला शेतकऱ्यांना अडवत नाही, सर्वांना जाऊन देतो तिथं.